आपल्याला याच्यामध्ये मिरवणूक वगैरे तर तुम्ही त्याबाबत सहकार्य करावा आपण या ठिकाणी विनंती केली होती आणि त्या अनुषंगाने मागच्या दोन दिवसापूर्वी आम्ही स्वतः त्या ठिकाणी त्यांच्या दर्जामध्ये जाऊन मशीद मध्ये जाऊन आपण त्यांना काही होती ठिकाणी पोलीस प्रशासनाला काय नाही प्रश्न निर्माण होणार नाही मागच्या वर्षी देखील नारायणगाव पुणे जिल्ह्यामध्ये नारायणगावमध्ये मुस्लिम समाज समाजाच्या आपल्या सर्व बांधवांनी आपल्याला खूप चांगलं सहकार्य केलं होतं आणि महारा आपल्या पुण्यामध्ये सगळ्यात पहिली घोषणा त्यांनी केली होती की बाबा आम्ही ईद ए मिलाला आणि गणपती विसर्जनाचा जो शेवटचा दिवस आहे तो एका दिवशी येतोय आणि पोलीस प्रशासनाला कुठेतरी ह्या अतिरिक्त ताण होऊ नये म्हणून त्यांनी समजूतारपणा दाखवून आपल्यावर प्रेम त्यांनी दाखवून त्यांनी त्यावेळेस एक दिवस मिरवणूक पूर्ण केली होती आज देखील केले आपण त्यांना विनंती केली होती तर त्यांनी आम्ही साहेब तुम्हाला दोन दिवसांनी आपला निर्णय कळवतो अशा पद्धतीने त्यांनी आपल्याला कळवलं होतं त्यामध्ये विषय असा होता की बाबा म्हणजे गणपती वाटेमध्ये तीन गणपती मंडळ आहेत मिरवणुकीच्या आनंद भविष्यामध्ये काही कायदा नाही म्हणून आपण विनंती केली होती त्यांना की तुम्ही याबाबत विचार करा आणि मला निश्चित सांगायला आनंद होतोय की आम्हाला इथल्या नाराणगावमधल्या आणि आजोबा म्हणजे हिमगाव साव्याचे असतील पारागावचे असतील वडगाव कांदळीचे असतील येडगावचे असतील आपल्या नाराणगावचे असतील तिथल्या म्हणजे मुस्लिम बांधवांचं एवढं चांगलं सहकार्य आहे त्यांनी आपण कुठल्याही गोष्टीला त्यांना एखादी आपण मदत मागितली तर ते तात्काळ आपल्या मदतीला मान केलं तर आज देखील सर ते या ठिकाणी आपण जे त्यांना के विनंती केली होती तर त्या विनंतीला मान देऊन आज ते त्यांचा आलेलं आहे तर मी सर्वप्रथम तुमचं पोलीस स्टेशनच्या वतीने सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आणि मी मान्य डी साहेबांच्या अगोदर डी साहेबांनी तुम्हाला संबोधित करण्याच्या अगोदर मी

पर्सनल मीटिंग घेतली होती त्या मिटिंगला मान देऊ जयंतीच्या विधी असतील ते सोळा तारखेला आम्ही सगळे करू धार्मिक विधी जे आहे ते करू फक्त आहे मिरवणूक काढायची आहे मिरवणूक अठरा तारखेला काढावी अशी प्रशासनाने विनंती त्याचा मान राखून या संपूर्ण मुस्लिम बांधवांनी आमच्या शब्दाला किंमत दिली आणि त्यांनी एवढं मोठं मन करून त्याचा जुलूस अठरा तारखेला नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काढणार आहे तर मी जुन्नर डी दी, डीवायस पी म्हणून जुन्नर विभागामधील माझ्याकडे जुन्नर पोलीस स्टेशन आहे आडेफडा आहे त्याचप्रमाणे ऋतूड आहे नारायणगाव आहे तर या नारायणगाव मुस्लिम बांधवांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याचं अनुकरण करून आपण हिंदू गणपतीचा सण त्याचप्रमाणे जयंती हा सलोख्याने साजरी करू आणि खांद्याला खांदा देऊन शांतता राखू ही मी सर्वांना विनंती करतो आणि सर्व माझ्या मधील मुस्लिम बांधवांना ही विनंती करतो की आपण अठरा तारखेला जुलूस करावा आणि भव्य प्रमाणात काही हरकत नाही त्यांना तुम्हाला पोलीस प्रशासन योग्य तो बंदोबस्त देईल आमचं कर्तव्य आहे आमच्या संदर्भात जे तुम्ही मान दिलेलं आहे त्याबद्दल पोलीस प्रशासन त्याचप्रमाणे एस पी साहेबांमार्फत म्हणजे पुणे ग्रामीण एस पीतर्फे मी तुम्हाला जुलूस काढण्याच्या परवानगी देतो अठरा तारखेला आम्ही शुभेच्छाही देतो आपला आणि शांततामध्ये साजरी करून एकमेका साय्य करून हिंदू मुस्लिम बाईबाई आहोत आपण आणि याचा आदर केला मला खूप अभिमान आहे जय हिंद याच्याबद्दलचे बोलले मी फक्त तमाम मुस्लिम समाजाच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो साहेब जे मागच्या वर्षी पण गणेश विसर्जन आणि पैकंब जयंती एकाच दिवशी आली यावेळी एका दिवसाचा फरक आहे आणि प्रशासनाला आर्थिक ताण पडू नये या उद्देशाने या प्रमाणिक उद्देशाने आम्ही जे पैगंबर त्यांची सोळा तारखेला आलेली आहे त्याची जे धार्मिक विधी आहे ते मशिदीत करू आणि जो या याचा मिरवणुकीचा कार्यक्रम आहे हा सोळाला न घेता आम्ही अठराला घेऊ असे आम्ही सर्व समाजांनी निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णय घ्यायचा मागचा हेतू जो आहे हा दोन्ही समाज म्हणजे गणेश विसर्जन हिंदू आणि मुसलमान आहे दोन्ही समाजाचे म्हणजे सामाजिक सलोखा शिकून राहावा हा आमचा म्हणजे त्याच्यात हेतू आहे आणि आम्ही हा निर्णय घेतो का आम्ही हा जुलुचा कार्यक्रम आहे अठरा तारखेला घेऊ त्याबद्दल आम्ही साहेबांना शिकवाय देतो का हे दोन्ही सण आम्ही सामाजिक सलोखा अवधित ठेवून साजरे करू